सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान जम्मू काश्मीर मधील हल्ल्याचा माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्याकडून तीव्र निषेध दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांना माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली जम्मू काश्मीर मधील पहलगाम का येथे झालेल्या दहशतवादी भ्याड हल्ल्यात देशातील सत्तावीस पर्यटकांचा दुर्दैवी मृत्यू झालाय ही अतिशय धक्कादायक आणि मन सुन्न करणारी घटना आहे या घटनेत मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करत तीव्र निषेध व्यक्त केलाय तसेच हा भॅड हल्ला करणाऱ्या दहशतवाद्यांना पकडून त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी प्रतिक्रिया राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी दिली आहे जम्मू काश्मीरमधील पहलगाम का येथे झालेल्या दहशतवादी भॅड हल्ल्यानंतर माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी श्रद्धांजली अर्पण करत घटने या घटनेचा तीव्र निषेध केलाय यावर त्यांनी एका व्हिडिओद्वारे आपल्या भावना व्यक्त केल्या यामध्ये म्हटले आहे की जम्मू काश्मीर मधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात देशातील सत्तावीस पर्यटकांचा मृत्यू या घटनेने अतिशय धक्का राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करतो काल काश्मीर मधील पहलगाम इथल्या आतंकवाद्यांचा हल्ला आणि त्यातून सत्तावीस जणांचा मृत्यू या सगळ्या बातम्या देशात आणि जगभरात आता आल्या आणि ते सगळं पाहून आणि ऐकून अतिशय मोठा धक्का प्रत्येक भारतीयालाच बसला आहे मला सुद्धा बसला मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आणि महात्मा फुले समता परिषदेच्या वतीनं या घटनेचा तीव्र निषेध करतो आणि या आतंकवाद्यांना पूर्ण संपूर्ण कडक शिक्षा झाली पाहिजे या दृष्टीनं पंतप्रधान मोदी आणि अमित शहा हे लक्ष घालतायत आणि यामध्ये त्यांना निश्चितपणे यश मिळेल अशी माझी खात्री आहे त्यावेळेला पर्यटकांनाच टार्गेट करण्यात आलेलं आहे आणि ते करत असताना विशेषतः पुरुषांना त्यांचा धर्म कुठला आहे याची खात्री करून कधी त्यांचे कपडे काढून तर कधी त्यांना कलमा पडायला लाव बोलायला लावून ते मुसलमान नाहीत याची खात्री करून मग गोळ्या घातलेल्या आहेत खरं म्हणजे हा हल्ला माझ्या मते आपल्या देशावरचा झाला आहे मुंबईत झालेला हल्ला किंवा अक्षरधाम झालेला हल्ला याच्यावेळेस हाच हल्लासुद्धा अतिशय निखळून आणि ज्याचा निषेध करावा एवढंच थोडासा आहे काश्मीरचं जनजीवन जे अतिशय सुरळीत चाललेलं होतं काश्मीरमध्ये भारत सरकार आणि तिथलं जे राज्य सरकारांच्या वतीनं ज्या काही सुधारणा होत आहेत त्यातून काश्मीरी जनतेच्या जीवनामध्ये आनंदाचे क्षण येत आहेत हे ह्या पाकिस्तानवादी आतंक आतंकवाद्यांना पाहलं नाही त्यांना ते नको आहे काश्मीरीचं जनजीवन विस्कळीत करायचं त्यांना अडचणीत टाकायचं त्याच्यातून अरजक निर्माण करायचं आणि मग जगाला सांगायचं की बाबा हे काश्मीरमध्ये काय आहे या हल्ल्याचा सुद्धा मुद्दा हेतू आहे की हिंदू मुसलमानांमध्ये केवळ काश्मीरमध्येच नाही तर हिंदुस्थानामध्ये तेढ निर्माण व्हावे हा सुद्धा मुद्दा असू शकतो माझी तर सर्व मुस्लिम संघटना आणि नेत्यांना विनंती आहे की त्यांनी अशा वेळेला कडक शब्दामध्ये या घटनेचा निषेध केला पाहिजे आणि सांगितलं पाहिजे जे बळीब गेले ते आमचे बांधव आहेत आमचे हिंदुस्थानी आहेत आणि हा हल्ला आम्ही सहन करू शकत नाही हे त्यांनी म्हटलं पाहिजे त्यातून आपल्या देशातली एकता जगाच्या समोर येईल अर्थव्यवस्था एकदा संपले कि मग त्यातून ज्या राजा आणि त्यातून आतंक दुसरे लोकल स्थानिक आतंकवादी निर्माण व्हावे हा त्याचा एक हेतू आहेच आता अशा वेळेला भारत सरकार पूर्णपणे लक्ष देता है। भारत सरकार आणि मला असं वाटतं की ते आता प्रतिशोध घेतल्याशिवाय राहणार नाहीत पण आपण सगळ्यांनी जे आहे देशामध्ये मग ते आपल्या महाराष्ट्रामध्ये शांत राहून आपल्या कुठल्याही शहरामध्ये दंगेधुपे होणार नाही दोन्ही बाजूने याची काळजी घेतली पाहिजे आपणच जर दंगेधोपे जर अंतर्गत सुरू केले तर मग परक्यांचं पावेल हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे हे आपले जर दंगे धुके मारा, मारा जस झाल्या तर भारत सरकार आणि आपले जे जवान लढत आहेत ते सुद्धा अस्वस्थ होते म्हणून आपण अतिशय शांत राहून पूर्णपणे भारत सरकारच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे आणि या घटनेचा निषेध केला पाहिजे सुद्धा सहा सात लोकांचे याला बळी आहे या सगळ्यांच्या हृतात शांती लाभ अशी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा या घटनेचा निषेध करतो जागरच्या स्थान करिता प्रतिनिधी सचिन वखारे येवला नाशिक करांना सूचित करण्यात येत आहे की दोन हजार पंचवीस सव्वीस या वित्तीय वर्षाचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे त्यानुसार मालमत्ता कराची एक रकमी आगाऊ भरणा व ऑनलाईन भरणा केल्यास विशेष सवलत देण्यात येणार आहे चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास एप्रिल महिन्यात आठ टक्के सूट मे महिन्यात सहा टक्के सूट जून महिन्यात तीन टक्के सूट मिळेल तसेच ऑनलाईन पेमेंट करणाऱ्यांसाठी पाच टक्के किंवा तीन हजारांची सूट मिळेल नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित